नमस्कार, मी अगदी सर्वात नवीन अशी रचना घेऊन आलेली आहे. मी महादेवाच्या कथा खूप ऐकते, त्याच्यामधून नंदीश्वराचं महात्म्य पण ऐकते आणि नंदी कोण आहे हे पण ऐकते. त्यानुसार मी ही रचना केलेली आहे. तर नंदी म्हणजे कोण आहे, कसा दिसतो आणि मला काय काय वाटतं, जे माझ्या मनाला वाटतं तेही मी शब्दात मांडलेलं आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत ऐका, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ह्या रचनेचं नाव आहे नंदी अवतार शिवाचा. तर ही मी आतापर्यंत पण कुठं ऐकले नाही आणि आता हे मला सुचलं आहे, तर तुम्ही ऐकावं अशी माझी इच्छा आहे. तर ऐका. महादेवाच्या मंदिरात पहारा नंदीचा, दुसर कोणी नाही नंदी अवतार शिवाचा. महादेवाच्या मंदिरात पहारा नंदीचा, दुसर कोणी नाही नंदी अवतार शिवाचा. गणामध्ये गण थोर नंदी ग महादेवाचा, गणामध्ये गण थोर नंदी ग महादेवाचा. शुभ्र ग नंदीश्वर ठाव घेतो मनाचा, शुभ्र ग नंदीश्वर ठाव घेतो मनाचा. नंदीची ग बाई पाठ जसा लोट गंगेचा, नंदीची ग बाई पाठ जसा लोट गंगेचा. दाखवितो बाई मला मार्ग हा मोक्षाचा, दाखवितो बाई मला मार्ग हा मोक्षाचा. महादेवाच्या मंदिरात पहारा नंदीचा, दुसर कोणी नाही नंदी अवतार शिवाचा. दुसर कोणी नाही नंदी अवतार शिवाचा. नंदीचं वशिंड जणू पिंड महादेवाचा, नंदीचं वशिंड जणू पिंड महादेवाचा. साक्षात्कार होतो शिवज्योतिर्लिंगाचा, साक्षात्कार होतो शिवज्योतिर्लिंगाचा.
नंदीचे ग बाई डोळे प्रकाश चंद्र सूर्याचा. नंदीचे ग बाई डोळे प्रकाश चंद्र सूर्याचा. सांभाळ करतो नंदी साऱ्या विश्वाचा. सांभाळ करतो नंदी साऱ्या विश्वाचा. महादेवाच्या मंदिरात पहारा नंदीचा. दुसर कोणी नाही नंदी अवतार शिवाचा. दुसर कोणी नाही नंदी अवतार शिवाचा. नंदीचे ग बाई कान पान चाफ्याचा. नंदीचे ग बाई कान पान चाफ्याचा. सांगावा ऐकतो नंदी प्रत्येक भक्ताचा. सांगावा ऐकतो नंदी प्रत्येक भक्ताचा. नंदीचे ग बाई भाळ जसा कोर चंद्राचा. नंदीचे ग बाई भाळ जसा कोर चंद्राचा. त्यावर शोभतो टिळा शुभ्र भस्माचा. त्यावर शोभतो टिळा शुभ्र भस्माचा. महादेवाच्या मंदिरात पहारा नंदीचा. दुसर कोणी नाही नंदी अवतार शिवाचा. दुसर कोणी नाही नंदी अवतार शिवाचा. नंदीचे ग बाई शिंग जसा कळस शिखराचा. नंदीचे ग बाई शिंग जसा कळस शिखराचा. मला ध्यास लागला नंदीच्या चरणाचा. मला ध्यास लागला नंदीच्या चरणाचा. शिराज ऋषींनी तप केला महादेवाचा. शिराज ऋषींनी तप केला महादेवाचा. त्याने पुत्र मागितला देवा बिनाईचा.
त्याने पुत्र मागितला देवा भिनाईचा. महादेवाच्या मंदिरात पहारा नंदीचा. दुसर कोणी नाही नंदी अवतार शिवाचा. दुसर कोणी नाही नंदी अवतार शिवाचा. भक्ताच्या कल्याणासाठी नंदी रूप धरिला. भक्ताच्या कल्याणासाठी नंदी रूप धरिला. शिलाद ऋषीला मोक्ष पदाशी नेला. शिलाद ऋषीला मोक्ष पदाशी नेला. नंदीचे ग बाई मुख स्वर्ग सुखाचा. नंदीचे ग बाई मुख स्वर्ग सुखाचा. कोटी कोटी नमस्कार तुला वंदनाचा. कोटी कोटी नमस्कार तुला वंदनाचा. महादेवाच्या मंदिरात पहारा नंदीचा. दुसर कोणी नाही नंदी अवतार शिवाचा. दुसर कोणी नाही नंदी अवतार शिवाचा. श्री बसवेश्वर महाराज की जय. शेवटपर्यंत ऐका, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे एकदम नवीन आहे, तर आनंद घ्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.